नमस्कार, Jhakkas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. घरामध्ये खूप वेळा असे होते की शिल्लक चपाती राहते आणि तीच चपाती खाल्ली जात नाही. शिळी चपाती खायचा खूप कंटाळा येतो आणि प्रत्येकजण कंटाळा करतातच शिळी चपाती खायचा आणि हीच शिळी चपाती कंटाळा करणारे सगळेजण आवडीने खातील असे आज आपण 5 रेसिपी पाहणार आहोत, 5 पदार्थ बनवणार आहोत शिळ्या चपातीचे. आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, तुमची चपाती अजिबात वाया जाणार नाही याची गॅरंटी मला आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील असे आज आपण 5 पदार्थ खूप कमी साहित्यामध्ये खूप कमी वेळेमध्ये बनवणार आहोत. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, आज आपण शिल्लक राहिलेल्या चपातीचे 5 पदार्थ पाहणार आहोत किंवा 5 प्रकार पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रकार आहे हा. तर इथे मी शिल्लक राहिलेल्या 4 चपात्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता एकदम मऊसूद अशी ही चपाती आहे आणि ही चपाती अजिबात मी वायाला जाऊन देत नाही. या चपातीचे मी जेवढे पदार्थ बनवते तेवढे तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे मी शिळी राहिलेली किंवा शिल्लक राहिलेली चपाती घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने मोडून घेत आहे. या चपातीचे मी 4 भाग करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर करायचे असेल तर तुम्ही अजून ही चपाती मोडून घेऊ शकता. आता आपल्याला या चपातीला तळून घ्यायचं आहे. तर तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला ही चपाती तळून घ्यायची आहे. मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही चपाती तळून घ्यायची आहे. आणि गॅसची फ्लेम इथे आपल्याला फुल किंवा बारीक अजिबात करायची नाही. मीडियम गॅसवर आपल्याला ही चपाती तळून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता आलटी पलटी करत इथे मी चपाती तळून घेत आहे. चपाती करपली नाही पाहिजे याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. मस्त अशी आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत मीडियम गॅसवर ही चपाती तळून घ्यायची. तर हे बघा, मस्त अशी आपली ही चपाती तळून झालेली आहे आणि अजून आपल्याला अशाच चपात्या सगळ्या तळून घ्यायच्या आहेत. आणि जर तुम्ही अशाच जर चपात्या तळून ठेवल्या, टीव्ही बघत मुलं खातात, मोठेसुद्धा टीव्ही बघत खातात, मुलं उड्या मारत खातात, पण ही चपाती शिल्लक अजिबात राहत नाही. अशी जर तुम्ही तळून ठेवली तर एकदम मस्त लागते खाण्यासाठी. फक्त चपाती करपली नाही पाहिजे तळताना याची काळजी घ्यायची. आता इथे आपली ही चपाती तळून झालेली आहे आणि अशा सर्व आपल्याला चपात्या तळून घ्यायच्या आहेत आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. तर जर तुम्हाला अशी चपाती ही आवडत नसेल खायला तर तुम्ही याला अजून थोडेसे तुकडे करा, यावर चाट मसाला घाला आणि लाल मिरची पावडर घाला. मस्त असं चटपटीत तिखट ही तळलेली चपाती लागते खाण्यासाठी. अशा पद्धतीने जर तुम्ही बनवली तर तुमची चपाती अजिबात वायाला जाणार नाही याची गॅरंटी मला आहे. नक्की तुम्ही हा प्रकार करून पहा एकदा. आता यानंतर आपण शिल्लक राहिलेल्या चपातीचा दुसरा प्रकार पाहूया. हा जो प्रकार आहे किंवा हा जो पदार्थ आहे बनवलेला, ते आपली आई आजीने सुद्धा बनवलेला आहे, पिढीने पिढी प्रत्येकाने बनवलेला आहे, सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ आहे. हा पदार्थ आपण हा चपातीचा चिवडा बनवणार आहोत.
इथे मी चपाती शिल्लक राहिलेली अशा पद्धतीने मोडून घेतलेली आहे. छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहे. चपाती एकदम मऊसूद आहे, आपल्याला तरी पण मिक्सरमधूनही बारीक करून घ्यायची आहे. आबडधोबड बारीक करून घ्यायची आहे, जास्त अजिबात बारीक करून घ्यायची नाही. आणि अशीच आपल्याला सगळी चपाती ही बारीक करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीची आपल्याला चपाती अशी बारीक करून घ्यायची, यापेक्षा जास्त बारीक अजिबात करायची नाही. अशीच आबडधोबड आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. चपाती मऊसूद आहे तरी पण अगदी आपल्याला 2 ते 3 चमचे यावर पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून आपल्याला ही चपाती भिजण्यासाठी अशी ठेवायची आहे एका साईडला. जर तुमची चपाती जास्त कडक असेल तर थोडंसं तुम्ही जास्त पाणी घालू शकता.
आता
आपल्याला हा चपातीचा चिवडा जो बनवलेला आहे तो भिजण्यासाठी आपल्याला 5 ते 7 मिनिट असंच ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण फोडणी देऊन घेऊया. इकडे मी गॅसवर कढई चांगली गरम करून घेतली. कढईमध्ये 2 पळी तेल घातलं आणि तेल गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचं. जिरे मोहरी चांगले तडतडली की यामध्ये भरपूर असा कांदा घालायचा आणि कांदासुद्धा चांगला परतून घ्यायचा. कांदा परतला की यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचा ठेचा घालायचा. लसूण भरपूर घाला, हिरवी मिरची तिखटनुसार घाला आणि मस्त असा याचा ठेचा बनवून परतून घ्यायचा आहे आपल्याला या फोडणीमध्ये. आणि हिरवी मिरचीचा कच्चेपणा दूर होईपर्यंत चांगला आपल्याला हा ठेचा परतून घ्यायचा आहे. ठेचा परतलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची आणि हळदसुद्धा चांगली परतून घ्यायची. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची फोडणी परतत असताना. तर हे बघा, फोडणी चांगली परतलेली आहे. आता यामध्ये घालायचा आहे आपला जो चपातीचा चिवडा आहे भिजवलेला तो घालायचा आहे. चपातीचा चिवडा एकदम मोकळा मोकळा सुटसुटीत आहे. यामध्ये पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर आहे. पाण्याचं प्रमाण जर जास्त असेल यामध्ये घातलेलं तर तुमचा चपातीचा चिवडा मोकळा सुटसुटीत अजिबात होणार नाही, चिकट होईल. आता यामध्ये चपातीचा चिवडा घातल्यानंतर व्यवस्थित फोडणीमध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे आपल्याला चवीनुसार मीठ आणि भाजलेले शेंगदाण्याचं आबडधोबड कुटलेलं कूट घालायचं आहे 3 ते 4 चमचे. मीठ आणि भाजलेले शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर व्यवस्थित या चिवड्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. 2 मिनिटासाठी परतून घ्यायचा हा चिवडा. यावर झाकण ठेवायचं आणि गॅस एकदम बारीक करायचा. 5 ते 7 मिनिटासाठी हा चिवडा चांगला वाफवून घ्यायचा. परत एकदा हलवून घ्यायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची चिवड्यामध्ये. गॅस बंद करायचा. तुम्ही पाहू शकता मोकळा सुटसुटीत असा आपला हा चिवडा तयार झालेला आहे. आपली आई आजी करती अगदी तसाच चिवडा तयार झालेला आहे. आणि हा चपातीचा चिवडा तुम्ही दह्यासोबत, ताकासोबत खाऊ शकता. एक नंबर लागतो खाण्यासाठी. तुम्ही सुद्धा जरूर करून पहा. आता आपण शिल्लक राहिलेला चपातीचा तिसरा प्रकार पाहूया किंवा तिसरा पदार्थ पाहूया. इथे मी शिल्लक राहिलेल्या चपाती घेतलेली आहे, थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. इथे मी एक वाटी घेतलेली आहे. आता या वाटीमध्ये 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा टोमॅटो सॉस, 1 चमचा पिझ्झा सॉस घालायचा. पिझ्झा सॉस नसेल तर पिझ्झा पास्ता सॉस आहे तो घालायचा. व्यवस्थित हे तिन्ही सॉस एकत्र मिक्स करायचा. आपला हा सॉस तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं गॅसवर एखादा तवा गरम करून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची. आणि आपल्याला या तव्यावर आता चपाती ठेवायची आहे आणि जो आपण सॉस तयार केलेला आहे तो पूर्ण चपातीला व्यवस्थित लावून घ्यायचा. सगळीकडे व्यवस्थित हा सॉस लावून घ्यायचा.
आज आपण चपातीचा पिझ्झा बनवत आहोत. मस्त असा लागतो खाण्यासाठी, मुलांना आवडणारी ही रेसिपी आहे. तरी ते मी चपातीला व्यवस्थित सगळीकडे सॉस लावून घेतलेला आहे. आता यावर घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली शिमला मिरची आणि बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. त्यानंतर यावर घालायचं आहे भरपूर असं चीज. चीज घातल्यानंतर यावर घालायचं आहे ऑरेगनो. तरी ते आज आपण शिल्लक राहिलेल्या चपातीचा पिझ्झा बनवणार आहोत. तुम्ही शिल्लक राहिलेल्या चपातीचा बनवा किंवा ताज्या चपातीचा बनवा, मुलांना तर ही आवडणारच रेसिपी, याची गॅरंटी मला आहे. आता यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅस करायचा. मीडियम गॅसवर 8 ते 10 मिनिटांसाठी आपल्याला हा पिझ्झा छान शिजवून घ्यायचा. 8 ते 10 मिनिट झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तरी ते तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली ही चपाती खालच्या बाजूनी भाजली गेलेली आहे, खरपूस अशी तयार झालेली आहे आणि चपाती कुरकुरीत तयार होते, खरपूस लागते खायला आणि वरचा जो भाग आहे मऊसूद असतो, एक नंबर लागतो खाण्यासाठी. इथे आपलं 10 मिनिटात चपातीचा पिझ्झा तयार झालेला आहे. चपाती अजिबात वायाला घालू नका. जर तुमची चपाती शिल्लक असेल तर मुलं शाळेतून यायच्या अगोदर पटकन ही तयार करून ठेवा आणि मुलं तर एकदम खुशीने हा पिझ्झा खाणार याची गॅरंटी मला आहे. तुमची चपातीसुद्धा ही वायाला जाणार नाही आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. मुलांच्या पोटामध्ये चपाती तर जाईलच, पण पिझ्झा हा आपल्याला चपातीचा खायला भेटतोय याचा मुलांना आनंदसुद्धा राहील. तर इथे आपला चपातीचा पिझ्झा मस्त असा तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा जरूर करून पहा, एक नंबर लागतो खाण्यासाठी, मुलांना आवडणार आणि मोठ्यांनासुद्धा करून खायला घाला. आता यानंतर आपण शिल्लक राहिलेल्या चपातीचा चौथा प्रकार पाहूया किंवा चौथा पदार्थ पाहूया. तर इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतलेली, कढईमध्ये तेल घालून घेते. तेल गरम झाले की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा मीडियम गॅसवर चांगला परतून घ्यायचा. कांदा सतत हलवत व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा परतला की यामध्ये आपल्याला एक शिमला मिरची बारीक चिरून घालायची आणि शिमला मिरची आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी चांगली परतून घ्यायची. त्यानंतर आपल्याला 2 टोमॅटो इथे बारीक चिरून घालायचे आहेत. इथे मी टोमॅटो 2 वापरलेले आहेत आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला हलकासा परतून घ्यायचा एक अर्धा मिनिटासाठी. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची, तिखटनुसार लाल मिरची पावडर घालायची आणि 1 चमचा आपल्याला यामध्ये पावभाजी मसाला घालायचा. पावभाजी मसाला पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातला तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे 2 चमचे टोमॅटो सॉस आणि चवीनुसार मीठ घालायचं. व्यवस्थित परतून घ्यायची ही फोडणी. यानंतर बारीक गॅस करायचा, यावर झाकण ठेवायचं आणि 5 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. 5 ते 7 मिनिट झालेले आहेत. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि लगेचच गॅस बंद करायचा. तर आज आपण याचा रोल बनवणार आहोत. तर शिल्लक चपातीचा रोल बनवणार आहोत. यामध्ये तुम्ही बारीक चिरून कोबीसुद्धा घालू शकता. यानंतर इथे मी गॅसवर तवा गरम करून घेतला. गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची. आता या चपातीला आपल्याला दोन्हीही बाजूला तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावून परत चपाती गरम करायची.
तुम्ही तेल लावूनसुद्धा ही चपाती गरम करू शकता. तर व्यवस्थित आपल्याला चपाती ही गरम करून घ्यायची. तुम्ही मुलं शाळेतनं घरी यायच्या अगोदर हा मसाला करून ठेवा आणि त्यानंतर मुलं घरी आली की तुम्ही अशा पद्धतीने चपाती गरम करा आणि हा आपल्याला मसाला यामध्ये घालून किंवा यामध्ये भाज्या जे घालून मसाला तयार केला आहे तो यामध्ये घालून मस्त अशी खरपूस चपाती भाजून अशा पद्धतीने त्यांना रोल तयार करून द्या. मस्त असा लागतो हा. तुमची शिल्लक राहिलेली चपाती पटकन संपून पण जाईल, मुलं पण तेवढी जाम खुश होतील आणि मुलांना आवडणारी ही रेसिपी आहे. मुलांनाच काय मोठ्यांनासुद्धा आवडेल. माझ्या तर घरी सगळ्यांना आवडते ही रेसिपी. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने चपातीचा रोल जरूर करून पहा. खूप सोपी आहे, अगदी घरगुती साहित्यामध्येही तयार होते. तर हा चपातीचा रोल तुम्ही शिल्लक राहिलेलाच नाही तर गरम चपातीचं सुद्धा मुलांना डब्याला बनवून देऊ शकता. खूप मस्त लागतो खाण्यासाठी, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणार याची गॅरंटी मला आहे. आता यानंतर आपण शिल्लक राहिलेल्या चपातीचा पाचवा प्रकार पाहूया किंवा पाचवा पदार्थ पाहूया. तर आता त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतली आहे. आता या कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी अर्धा चमचा घालायची. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये घालायची आहे अर्धा चमचा जिरे. जिरे पण चांगले आपल्याला तडतडून द्यायचं. जिरे मोहरीची चांगली मस्त फोडणी बसली की त्यामध्ये बारीक चिरलेला भरपूर असा लसूण घालायचा. लसूण हलकासा परतून घ्यायचा. लसूण परतला की यामध्ये घालायचा आहे एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा आणि कांदा पण चांगला गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा. इथे आपला कांदासुद्धा मस्त असा परतलेला आहे. आता यामध्ये घालायचा एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचा फोडणीमध्ये. टोमॅटो परतला की आता यामध्ये घालायचा आहे पाव चमचा हळद, तिखटनुसार लाल मिरची पावडर आणि तिखटनुसार यामध्ये काळा मसाला घालायचा आहे. घरगुती काळा मसाला आहे हा. आता व्यवस्थित मसाले चांगले परतून घ्यायचे फोडणीमध्ये. इथे आपली फोडणी परतून झालेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे एक ग्लास पाणी. पाण्यामध्ये व्यवस्थित फोडणी मिक्स करून घ्यायची. आता गॅसची फ्लेम आपल्याला इथे फुल करायची आणि या पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. चांगली दणदणीत उकळी आली की आपल्याला गॅस बारीक करायचा. त्यानंतर यामध्ये घालायचं भाजलेल्या शेंगदाण्याचं आबडधोबड कुटलेलं कूट. तरी ते मी 4 ते 5 चमचे आबडधोबड कुटलेलं कूट घालत आहे भाजलेल्या शेंगदाण्याचं. त्यानंतर इथे मी शिल्लक राहिलेली चपाती अशा पद्धतीने तोडून घेतली आहे किंवा छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहे. आता यामध्ये घालायचं आहे. पण आपल्याला हे जी चपाती आहे तोडून घेतलेली ती आपल्याला गरम पाण्यातच घालायची आहे, थंड पाण्यात अजिबात घालायची नाही. आणि आता या गरम पाण्यात घातल्यानंतर आपल्याला लगेच मिक्स करून घ्यायची. आता यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. पण मीठ घालताना बेताने घालायचं आहे, कारण चपातीमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मीठ बेतानेच घालायचं. आता यामध्ये घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि फक्त 2 मिनिटांसाठी आपल्याला ही चपाती शिजवून घ्यायची आहे मीडियम गॅसवर. मीडियम गॅसवर फक्त 2 मिनिटांसाठी घ्या, जास्त वेळ शिजवून घेऊ नका. तरी ते आपले 2 मिनिट झालेले आहेत, लगेच गॅस बंद करायचा. तरी ते आपली तिखट चपाती मस्त अशी तयार झालेली आहे. अशी तिखट चपाती आपली आई आजीसुद्धा करायची, मस्त लागते खाण्यासाठी.
तर मंडळी, इथे आपल्या 5 प्रकारच्या 5 रेसिपी तयार झाल्या आहेत, 5 पदार्थ तयार झालेले आहेत शिल्लक राहिलेल्या चपातीचे किंवा शिळ्या चपातीचे. तुम्हाला कशा वाटल्या या 5 प्रकारच्या शिल्लक राहिलेल्या चपातीच्या रेसिपी किंवा पदार्थ? आणि हे जर तुम्हाला नाहीच आवडले तर तुम्ही मस्त अशी शिल्लक राहिलेली चपाती तूप लावून गरम करा, सोबतच घट्टसर असा चहा बनवा आणि मस्त अशी गरम गरम चहासोबत चपाती खा. मस्त लागते चहा चपातीसुद्धा. आता तुमची शिल्लक राहिलेली चपाती अजिबात कधीच वाया जाणार नाही याची गॅरंटी मला आहे. हे सर्व पदार्थ तुम्ही घरच्यांना सगळ्यांना खायला बनवून द्या, नक्कीच आवडतील याची मला गॅरंटी आहे. तर मंडळी, कशी वाटल्या तुम्हाला आजच्या या रेसिपी? तुम्हीसुद्धा शिल्लक राहिलेल्या चपातीच्या या रेसिपी करून पहा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि कसा वाटला हा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा तुमच्या आणि माझ्या आवडत्या जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.